आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. सेलू मध्ये तुकाराम महाराज बीज उत्साहात साजरी. माणसाचे चांगले कर्म हेच आयुष्यात कामी येतात. हरिभक्त परायण संतोष महाराज पवार. दिनांक 27 बुधवार रोजी शहरातील सावतानगर भागातील पंडितराव हिंगणे व हिंगणे परिवाराच्या वतीने आयोजित मागील 17 वर्षापासून कीर्तन व महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. या वर्षीची कीर्तन सेवा हरिभक्त परायण संतोष महाराज पवार यांचे कीर्तन सेवा संपन्न झाली. या प्रसंगी आयोजक पंडित महाराज हिंगणे, रमेश हिंगणे, कार्तिक महाराज हिंगणे यांची प्रमुख उपस्थिती होती. हरिभक्त परायण प्रसाद महाराज काष्टे, जयराम महाराज तांगडे, योगेश महाराज आकात, सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड, विठ्ठलराव आकात, शेषराव बुधवंत, दत्तराव टोलमारे, मदनराव मानवतकर, गायनाचार्य रमेश महाराज बिटे, माऊली महाराज खवणे, संजय महाराज फोके, आसाराम निर्वाडीकर, बबन महाराज, दीपक गोरे, उमेश पौळ, विकास गर्दे, भकवास सात कृष्णा महाराज जाधव, विक्रम महाराज गव्हाणे आदी उपस्थित होते. या तुकाराम महाराज बीज निमित्त समतानगर, गणेशनगर व परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.